मोठी बातमी आहे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा विधान परिषदेमध्ये पेनड्राईव्ह बॉम्ब बघायला मिळतोय. मुंबई पोलिसांमधील मोठ्या अधिकाऱ्यांच्या मदतीने बेटिंग सुरू असून त्यासाठी पाकिस्तानी खेळाडूंचा वापर होतोय असा आरोप आता केला जात असल्याचं बघायला मिळतंय. दानवेंनी या संदर्भात सभापतींना एक पेनड्राईव्ह सुद्धा दिला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
क्रिकेट बेटिंग ॲप आहे लोटस 24. या बेटिंग ॲपमध्ये हा मी तुम्हाला पेनड्राईव्ह देतो सभापती महोदय. हे जे लोक आहेत, मेहुल जैन, कमलेश जैन, हिरेन जैन, हे सगळे लोक आहे ना सभापती महोदय, हे सातत्यानं ज्या पद्धतीनं बेटिंग करतात, पाकिस्तानमधल्या लोकांशी खेळाडूंशी संपर्क सभापती महोदय. आणि खुलेआम पोलीसचे अधिकारी मुंबईचे, मी नाव घेणार नाही, मोठे अधिकाऱ्यांबरोबर बैठक, दुबईहून आला मुंबईतल्या पोलीस अधिकाऱ्यावर बैठक, आता चॅम्पियन्स ट्रॉफी संपली, आता IPL साठी मुंबईमध्ये ही सगळी मंडळी काम करते. सभापती महोदय, हा पेन ड्राईव्ह आहे, मी विनंती करतो हा पेन ड्राईव्ह आपण ऐका.